नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय स्वराज्याच्या इतिहासात अढळ उभा असलेला Murud Janjira किल्ला. समुद्राच्या मधोमध उभा असलेला हा किल्ला आजही अजिंक्य आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे समुद्र, बोट सफर, किल्ल्याची भव्यता आणि आतले गुपिते. मित्रांनो, सध्या आपण बोटीतून किल्ल्याकडे जातोय. हा बघा दोन्ही बाजूंनी उसळणाऱ्या समुद्राच्या लाटा आणि समोरून हळूहळू दिसायला लागलेला जंजिरा किल्ला. खरंच सांगतो, हा दृश्य पाहून अंगावर रोमांच उभे राहतात. चारही बाजूने एवढ्या जोरदार मुसळधार लाटा असून सुद्धा या किल्ल्याला काहीही झालेलं नाहीये. तर मित्रांनो, आपण आता बोटमधून जात आहोत किल्ल्याकडे. हा किल्ला समुद्राच्या बाहेरून जितका भव्य दिसतो तितकाच तो आतूनही रहस्यमय आहे. इतक्या वर्षांपासून लाटांशी झुंज देऊनही आज ताठ उभा आहे. बघू शकता तुम्ही आपल्या बोटीमध्ये पण किती जण किल्ल्याकडे जायला निघाले आहेत आणि किल्ल्याच्या बाहेर सुद्धा भव्य गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण किल्ल्याजवळ पोहोचलो आहोत. इथे पहा पर्यटकांची प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आहे. लहान मुलं, त्यांचे मित्र, कुटुंबीय सगळेच हा इतिहासाला अनुभवायला आले आहेत. हा आणि आता आपण आलोय किल्ल्याच्या आतमध्ये मित्रांनो. हे खूपच आश्चर्यकारक आहे. चारही बाजूंनी समुद्र असताना सुद्धा इथे आहे गोड्या पाण्याची विहीर. आजही हे पाणी गोड आहे, विश्वास बसतोय का? आणि हे पहा किल्ल्याच्या मजबूत भिंती. समुद्राच्या लाटांनी हजारो वर्षे झोडपूनही आजही या भिंती ठाम उभ्या आहेत. खरंच त्या काळातील वास्तुकला अफलातून होती. अशी कलाकृती फक्त महाराजांच्या काळातच होती. या आता या कलाकृती बघायला मिळतच नाही. बघा मित्रांनो, हे आतमध्ये जाण्याचे मार्ग आहेत. भरपूर गर्दी आहे इथे पर्यटकांची. चला तर मग आपण पण जाऊया आता आतमध्ये. तर मित्रांनो, हे बघा इथे दगडांवर केलेली कलाकृती. तर मित्रांनो, Murud Janjira किल्ल्याच्या वरून दिसणारा हा दृश्य खूपच सुंदर आहे. चारी बाजूने समुद्राच्या लाटा आणि मधीच असलेला हा Murud Janjira किल्ला. किल्ल्याच्या आतमध्ये असलेला हा तलाव, हे पाहण्यासाठी सुद्धा पर्यटकांची खूप मोठी भीड होते. तलावामध्ये खूप खूप म्हणजे खूप सारे मासे आहेत. बघू शकता तुम्ही मित्रांनो. दरवेळेस पर्यटक बाहेरून येताना त्यांच्यासाठी काही ना काही खाद्य आणत असतात त्यांना टाकण्यासाठी. तर मित्रांनो, तुमच्यासाठी छोटीशी माहिती पोहोचवण्याचा हा माझा मिनी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लाईक, शेअर, स कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.